स्वामी समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. एकादशी व्रताला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. एकादशीचे व्रत महिन्यातून दोनदा ठेवले जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. या एकादशीला पद्म एकादशी असेही म्हणतात. तर आज आपण या व्हिडिओत परिवर्तिनी एकादशी याविषयी महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धार्मिक मान्यतेनुसार चातुर्मासात भगवान विष्णू पाताळ लोकातील योग निद्रामध्ये निवास करतात. भाद्रपद महिन्यातील या एकादशीला भगवान विष्णू आपली कूस बदलतात, म्हणूनच या एकादशीला परिवर्तिनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंना गंगा जलाने अभिषेक करून फुले व तुळस अर्पण करावी. सात्विक प्रसाद अर्पण करावा. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे किंवा विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला या व्रताची कथा सांगितली. त्रेतायुगात बळी नावाचा राक्षस होता. तो भगवान विष्णूचा महान भक्त होता. तो निरनिराळ्या प्रकारच्या वेद स्तोत्रांनी पूजा करायचा आणि ब्राह्मणांची व यज्ञांची पूजा नियमितपणे करायचा. पण इंद्राच्या द्वेषामुळे त्याने इंद्रलोक आणि सर्व देवांवर विजय मिळवला. या कारणास्तव सर्व देवता एकत्र जमले आणि विचार करून देवांकडे गेले. बृहस्पतीसह इंद्रादिक देवांनी भगवंताच्या जवळ जाऊन नतमस्तक होऊन वेदमंत्रांच्या माध्यमातून भगवान विष्णूंची आराधना व स्तुती करण्यास सुरुवात केली. म्हणून भगवान श्री विष्णूंनी वामनाचे रूप धारण करून अवतार घेतला आणि नंतर राजा बळीला जिंकले. एवढे बोलणे ऐकून राजा युधिष्ठिर म्हणाला की, हे जनार्दन, वामनाचे रूप घेऊन तुम्ही त्या महाबली राक्षसांवर विजय कसा मिळवला? श्रीकृष्णांनी सांगितले की, मी वामनाच्या रूपात ब्रह्मचारी असलेल्या बळीला 3 पावलं जमिनीची मागणी केली आणि म्हणालो, हे माझ्यासाठी 3 लोकांसमान आहे आणि हे राजा, तू ते द्यावे. ही विनंती मानून बळीराजाने 3 पावले भूमीचा संकल्प दिला आणि भगवान विष्णूंचे त्रिविक्रम स्वरूप भूलोकात, भुवर्लोकात जांग, स्वर्गात कंबर, महालोकात पोट, जनलोकात हृदय कंठ अशी वाढ केली. यमलोकात, सत्यलोकात मुखाची स्थापना केल्यावर त्यावर मस्तक स्थापित केलं. सूर्य, चंद्र इत्यादी सर्व ग्रह, योग, नक्षत्र, इंद्रादिक देवता व इतर सर्व सर्प इत्यादींनी वेदांची वेगवेगळ्या प्रकारे प्रार्थना केली. तेव्हा भगवान विष्णूंनी राजा बळीचा हात धरला आणि म्हणाले, हे राजा, एका पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश पूर्ण झाले. आता तिसरं पाऊल कुठे ठेवू? तेव्हा बळीराजाने डोके टेकवले आणि भगवान विष्णूंनी पाय बळीच्या मस्तकावर ठेवला. त्यामुळे बळीराजा पाताळात गेला.
तेव्हा त्याची विनंती आणि नम्रता पाहून भगवान विष्णू म्हणाले, हे बळी, मी नेहमी तुझ्याजवळ असेन. बळीच्या विनंतीवरून भाद्रपद शुक्ल एकादशीच्या दिवशी बळीच्या आश्रमात भगवान विष्णूंची मूर्ती बसवण्यात आली. या एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेत आपली कूस बदलतात, म्हणून तिन्ही जगाचा स्वामी भगवान विष्णू यांची या दिवशी पूजा करावी. या दिवशी तांबे, चांदी, तांदूळ आणि दही यांचे दान करावे. या एकादशीचे जे व्रत करतात ते सर्व पापांपासून मुक्त होऊन स्वर्गात जातात. ते चंद्राप्रमाणे प्रकाशित होऊन कीर्ती प्राप्त करतात. पापांचा नाश करणारी ही कथा जे ऐकतात किंवा वाचतात त्यांना 1000 अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते अशी मान्यता आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व शेअर करा. धन्यवाद.